मध्य प्रदेश व राजस्थानमध्ये कोल्ड्रिफ या खोकल्याच्या औषधामध्ये असलेल्या डायथिलीन ग्लायकोल या विषारी घटकामुळे बालकांचा मृत्यू झाला. त्यानंतर मध्य प्रदेशमधील अन्न व औषध प्रशासनानं राबवलेल्या मोहिमेनंतर आणखी दोन खोकल्यांच्या औषधांमध्ये डायथिलीन ग्लायकोल हा विषारी घटक सापडल्याचं आढळून आलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील अन्न व औषध प्रशासनानं औषध विक्रेत्यांना सतर्कतेचे आदेश दिले आहेत. विषारी घटक सापडलेली ही दोन औषधं नेमकी कोणती आहेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. मध्य प्रदेशमध्ये कोल्ड्रिफ या खोकल्याच्या औषधानं झालेल्या बालकांच्या मृत्यूमुळे महाराष्ट्र अन्न व औषध प्रशासनही सतर्क झालंय. मध्य प्रदेशनं आणखी दोन खोकल्यांच्या औषधांमध्ये डायथिलीन ग्लायकोल हा विषारी घटक सापडल्याचं जाहीर केलंय. यामध्ये रेस्पिफ्रेश TR आणि रिलाईफ या दोन औषधांचा समावेश आहे. ही दोन्ही औषधं गुजरातमधील कंपन्यांची आहेत. राज्यातील संबंधित परवानाधारकांना त्यांच्या अधिकार क्षेत्रातील संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कार्यालयाला कोणत्याही साठ्याची किंवा पुरवठ्याची माहिती त्वरित कळवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती अन्न व औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक गहाणे यांनी दिली आहे. डायथिलीन ग्लायकोल हे एक विषारी रसायन आहे. हे रसायन खोकल्याच्या औषधामध्ये असल्यानं त्याचे गंभीर परिणाम दिसून आले आहेत. याच्या सेवनानं विषबाधा, मूत्रपिंड निकामी होणं, मेंदू विकारानं मृत्यू देखील होऊ शकतो. विशेषतः लहान मुलांमध्ये या समस्या अधिक वेगानं निर्माण होत आहेत. दरम्यान लहान मुलांसाठी धोकादायक ठरलेल्या कोल्ड्रिफ या कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला आता अटक करण्यात आली आहे. श्रीसन फार्मास्युटिकल्स कंपनीनं तयार केलेल्या कफ सिरपच्या सेवनामुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये अनेक मुलांचा मृत्यू झाला. त्यानंतर कंपनीचे मालक जी रंगनाथन यांना अटक करण्यात आली. त्यांना गुरुवारी पहाटे चेन्नईतील कोडंबक्कम येथील त्यांच्या अपार्टमेंटमधून अटक करण्यात आली. जी रंगनाथन यांच्या कंपनीच्या कोल्ड्रिफ नावाच्या सिरपचं सेवन केल्यामुळे मध्य प्रदेशमधील छिंदवाडा जिल्ह्यात अनेक मुलांचा मृत्यू झाला होता. यानंतर काही दिवसातच ही अटक झाली आहे. या घटनेमुळे निकृष्ट दर्जाच्या औषधांचं उत्पादन आणि विक्री याबाबत चौकशी आता केली जाते.